नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लॉजिकल टॉक्स या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्यासोबत असणारे हरिभक्त पारायण गरुड पुराणाचार्य रोशन महाराज विधाते, तर ते आपल्याला आजपासून प्रत्येक अध्यायावरती थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर आज आपण पहिल्या अध्यायावरती त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर स्वागत आहे हरिभक्त पारायण गरुड पुराणाचार्य रोशन महाराज विधाते यांचं. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तर आजपासून आपण गरुड पुराणातील सतरा अध्यायांवरती चर्चा करायला सुरुवात करत आहोत. तर आज तुम्ही आम्हाला गरुड पुराणातल्या पहिल्या अध्यायांवर अध्यायावरती थोडक्यात अशी माहिती सांगावी जी की आपल्या प्रेक्षकांना उपयुक्त ठरेल.
गरुड पुराणामध्ये जो पहिला अध्याय आहे, पापी लोकांना मिळणाऱ्या यातना, यावरती या अध्याय यावरती हा अध्याय आहे.
हो,
तर ग्रंथाची सुरुवातीला भगवान श्रीहरी भगवान विष्णू वैकुंठामध्ये प्रसन्न स्थितीमध्ये बसलेले असताना गरुडाने नम्रपणे भगवंताला प्रश्न विचारला की भगवंता, तुम्ही मला भक्तीच्या अनेक वाटा म्हणजे मार्ग सांगितले, त्याच पद्धतीने जे लोक देवाची भक्ती करतात त्या देवभक्तांना मिळणारी गती सुद्धा तुम्ही आम्हाला सांगितली, असं गरुड म्हणतोय. गरुड पुढे असं म्हणतोय की हे देवा, तर पापी लोकांची जी नरक गती होते, मेल्यानंतर त्या पापी लोकांना ज्या गतीला प्राप्त व्हावं लागतं, अशा लोकांना कोणत्या यातना मिळतात ते आम्हाला सविस्तर सांगा.
अच्छा.
मग गरुडानं या अशा विचारलेल्या प्रश्नावर भगवंत उत्तर देऊ लागले की गरुडा, तुझा प्रश्न फार सुंदर आहे की माणसाला मृत्यू होत असताना कोणत्या प्रकारच्या यातना होतात. तर त्याची माहिती भगवंत गरुडाला सांगताना भगवंत असं म्हणतात की गरुडा, प्राण शरीराच्या बाहेर निघत असताना मनुष्याला इतक्या वेदना होतात की शंभर विंचू एकाच वेळी चावाव्या इतक्या वेदना त्या माणसाला होतात. म्हातारपणामध्ये सुद्धा मनुष्य त्या पापाच्या यातना भोगत असतो. मग पापाच्या यातना भोगत असताना अंतकाळाच्या समय त्याच्या नस नाड्यांमध्ये कफ दाटतो, श्वास जोरात वर खाली होऊ बघतो, प्राण शरीरातून वेगाने बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. अशी भयंकर यातना मरणाच्या वेळी सांगितलेली आहे. पापी लोकांच्या संदर्भामध्ये बोलतोय आपण. आणि त्या टायमाला असं होतं की प्राण शरीरातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतोय, पण प्राण शरीरातून वेळ भरल्याशिवाय बाहेर निघत नाही. मग अशा वेळी त्याला घेण्यासाठी यमदूत येतात.
बहुतांश मी असं म्हणजे एक म्हाताऱ्या माणसांकडून किंवा एक जाणकार माणसांकडून असं ऐकलेलं आहे की मृत्यू व्हायच्या वेळेस बहुतांश असे संकेत भेटतात, जसं की श्वानाला म्हणजे कुत्र्याला यमदेव साक्षात दिसतो किंवा जो मृत्यू होतोय त्याच माणसाला असं काहीतरी दिसतं, हे खरं आहे का?
हा योगेश भाऊ, तुमचं म्हणणं अगदी खरं आहे की जे यमदूत येतात ते सर्वप्रथम कुत्र्याला दिसतात. त्यामुळे कुत्र्यांचा विशिष्ट असा भुंकण्याचा आवाज आपल्याला सतत कानावरती ऐकू येत असतो.
जे की ते किंचाळतात सूर लावून
हा, कुत्र्यांचं ओरडणं त्या ठिकाणी होत असतं. मग आपण त्याच्यावरून अशी कल्पना बांधू शकतो की जवळपास परिसरामध्ये कोणाचा तरी मृत्यू होणार आहे. हा एक भाग. त्यानंतर जो व्यक्ती मृत्यूच्या दारामध्ये उभा आहे, म्हणजे जसा आता क्षणार्धात किंवा काही घटकामध्ये मृत्यू होणार आहे, त्या व्यक्तीला सुद्धा यमदूत दिसतात. मग यमदूत कसे दिसतात? तर ग्रंथामध्ये तसं वर्णन आलेलं आहे. ऊर्ध्वकेशो काककृष्णो वक्रतुंडो नखायुधो असं वर्णन आलेलं आहे. आता हे वर्णन कसं आहे? ऊर्ध्वकेशो म्हणजे ते यमदूतांचे केस ऊर्ध्व वरच्या बाजूला केस झालेले आहे, केस ताड झालेले आहे, ऊर्ध्वकेशो.
वरच्या बाजूला असतात
काककृष्णो म्हणजे काळ्या रंगाचे ते यमदूत आहे.
काळ्या रंगाचे.
वक्रतुंडो दात बाहेर आलेले आहे, वेडा वाकडा त्यांचा चेहरा आहे. नखायुधो नख बोटाचे नख तीक्ष्ण असे वाढलेले आहे. अकराळ विक्राळ ते यमदूत दिसतायत, त्यांच्या हातामध्ये दंडुका आहे, दात ओठ चावतायत आणि हे चित्र त्या पापी माणसाला दिसतंय. जो मृत्यूच्या दारामध्ये आहे त्याला हे मृत्यूच्या वेळी हे चिन्ह दिसतंय आणि आपण आजूबाजूला बसलेले नातेवाईकही त्याला दिसतात. गरुड पुराणामध्ये याला असं म्हटलेलं आहे की त्या मृत्यूच्या दारामध्ये असलेल्या व्यक्तीला दिव्य दृष्टी प्राप्त होते, ज्याला आपणही दिसतो आणि त्याला घेण्यासाठी हजर असलेले यमदूतही दिसतात. मग त्या यमदूतांना बघितल्यानंतर हा पापी माणूस भीतीने घाबरून जातो. भयंकर त्याला भीती वाटायला लागते, कारण ते दात ओठ चावतायत, हातामध्ये दंडूक आहे आणि ते याला धमकवतायत की बाबा रे आता तुझी वेळ भरलेली आहे, तुला आता आम्ही घ्यायला आलेलो आहे. त्यांच्या भीतीला घाबरून हा पापी मनुष्य अंथरुणामध्ये मलमूत्र विसर्जन करून देतो आणि हजर असलेले यमदूत जी वेळ त्याची निश्चित झालेली आहे त्या वेळेच्या त्या वेळेमध्ये त्याच्या आत्म्याला फासा टाकतात आणि त्याचा प्राण वेगाने बाहेर खेचून घेतात. एकदा का प्राण खेचून बाहेर घेतला की त्या ठिकाणी शरीर खाली पडलेलं आहे. सर्वसाधारण आपण सर्व माणसं त्याला म्हणतो की या व्यक्तीचा मृत्यू झाला. मग त्याचा प्राण शरीरातून बाहेर खेचून घेतल्यानंतर ती यमदूत त्या घट्ट फासामध्ये बांधून ज्याप्रमाणे एखादा गारुडी त्या माकडाला नाचवत नाचवत घेऊन जातो, तसे हे यमदूत त्या आत्म्याला फासामध्ये बांधून दंडुक्याचे फटके देत देत त्याला नरकामध्ये घेऊन जातात. जात असताना त्या ठिकाणी त्याला अनेक यातना होतात. जाताना कुत्रे लचके तोडतात, पायात चालता चालता वाटेमध्ये काटे घुसतात, यमदूतांचा सतत मार खाणं त्याच्यावरती चालू असतं, त्याच्या धमक्या चालू असतात. हा झाला तिकडचा भाग, प्राण गेल्यानंतरचा. आणि इकडे नातेवाईकांचं रडणं चालू असतं आणि हे त्या जीवाला कळतं. जेव्हा प्राण बाहेर जातो, शरीर जरी खाली पडले तरी त्या आत्मा दोन्हीकडे बघतोय आणि आपलं घर गमावलेला, आपले नातेवाईक नातेवाईक गमावलेला हा आत्मा जोर जोरात रडत असतो आणि त्या यमदूतांबरोबर चालत असतो. हे सर्व नरकामध्ये जाऊन पोहोचल्यानंतर डायरेक्ट काही त्याला नरकामध्ये नेऊन टाकत नाही, त्याला संपूर्ण नरकाचं दर्शन घडवलं जातं. ज्याला आपण आधुनिक भाषेत बोलायचं म्हटलं तर त्याला ट्रेलर दाखवला जातो की बाबा रे, तू अशा प्रकारचं पाप केलाय, तू खोटं बोलण्याचं पाप केलं आहे, तुला या प्रकारच्या नरकामध्ये जायचं आहे. तू चोरी केल्याचं पाप केलं आहे, तुला या नरकामध्ये जायचं आहे. अशा सगळ्या नरकांचं त्याला दर्शन घडवलं जातं आणि क्षणार्धात पुन्हा त्याला पृथ्वीवरती आणलं जातं, ज्या ठिकाणी त्याचं शरीर पडलेलं आहे त्या ठिकाणी.
अच्छा.
आणि त्या शरीरामध्ये घुसण्याचा हा आत्मा प्रयत्न करतो, पण यमदूतांनी फासामध्ये बांधलेला असल्यामुळे तो काही त्याच्यामध्ये घुसू शकत नाही. मग हा आत्मा घरामध्ये असतो. किती दिवस घरामध्ये असतो? तर हिंदू धर्मशास्त्राच्या मृतक शास्त्रामध्ये असं वर्णन आलेलं आहे की रक्षा विसर्जन होईपर्यंत हा आत्मा घरामध्ये असतो. रक्षा विसर्जन झाल्यानंतर आत्मा घराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर येतो आणि पंचक्रोशी विहारामध्ये तो फिरत असतो दशक्रियेपर्यंत. मग दशक्रियेच्या दिवशी जेव्हा आपण पिंडदान करतो त्या पिंडमय देहामध्ये हा आत्मा शिरतो आणि दशक्रियेपासून त्या आत्म्याची पिंडमय देहामध्ये शिरल्यानंतर तिथून पुढे त्याची मार्गक्रमण, त्याची वाटचाल सुरू होते. साधारणतः अशा पद्धतीने या पापी लोकांना यातना या अध्यायामध्ये सांगितलेल्या आहे.
आणि व्यक्ती मृत पावल्यानंतर की आसपास, जसं तुम्ही सांगितलं पंचक्रोशीत ती आत्मा भटकत असते, तर पंचक्रोशीत पण ती व्यक्ती गेल्यानंतर दहा दिवसाच्या आत आसपास कोणाच तरी मृत्यू होतो, याच्यावरती काय बोलाल तुम्ही?
आता
म्हणजे हा कोइन्सिडन्स राहू शकतो की ही सत्य आहे याच्यात काय?
नाही, याच्यामध्ये शास्त्रामध्ये पण असं सांगितलेलं आहे की हे वर्णन खरं तर तसं नवव्या अध्यायामध्ये आलेलं आहे, पण तुमचा प्रश्न आता आला तर मी थोडंसं त्याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो की एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे, मग त्यावेळेस काही व्यक्तींना पुतळे आपल्याला त्या व्यक्तीसोबत दहन करावे लागतात.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म.
आपण ऐकण्यामध्ये आलेलं असेल बघा.
हा, जेणेकरून काही वेळ चांगली नसेल.
हा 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 वेळ चांगली म्हणण्यापेक्षा शास्त्रामध्ये त्याचं सविस्तर वर्णन ते नवव्या अध्यायामध्ये आलेलं आहे.
हा, काय
त्या पंचकामध्ये मृत्यू झाला तर आपल्याला पुतळे द्यावे लागतात. जर ते पुतळे दिले गेले नाही तर ते विघ्न घरातील इतर लोकांवरती कोसळण्याची शक्यता असते. म्हणून तो घरामध्ये इतर लोकांचाही मृत्यू होण्याची शक्यता असते. म्हणून वेळ बघणं फार महत्वाचं आहे.
मग ते पंचक्रोशीतल्या बाकीच्या मृत्यूंशी त्याचा काही संबंध नाही, ते एक योगायोग.
काही संबंध नाही, काही संबंध योगायोग हो.
आणि आपल्या शारीरिक अवयवांवरतून त्याचं काही वर्णन मृत्यूचं, जसं की आपण मी आता हे वृद्ध म्हणजे म्हाताऱ्या माणसांकडून ऐकलेलं, जसं की डोळ्याने आपण नाकाचा शेंडा नाही बघू शकत, असं काही.
हा, त्याबद्दल जर तुम्ही विचारत असाल तर शास्त्रामध्ये पण काही संकेत सांगितलेले आहे की आपले दोन्ही तळ हाताने आपले दोन्ही कान झाकून घ्यावे घट्ट असे, आणि रुधिराभिसरणाचा आवाज, रक्ताभिसरणाचा आवाज आपल्या शरीरामध्ये येत असतो.
हा, रक्त विसरणाचा आवाज,
हा आवाज जर आपल्या कानाने ऐकू येत नसेल तर समजावं नऊ दिवसामध्ये आपला मृत्यू जवळ आलेला आहे. जर आपल्या भुवया आपल्या डोळ्यांना दिसत नसतील तर समजावं सात दिवसामध्ये आपला मृत्यू जवळ आलेला आहे. जर आपल्या नाकाचा शेंडा आपल्याला दिसत नसेल तर समजायचं आहे की एक दिवसामध्ये किंवा दोन दिवसामध्ये आपला मृत्यू होणार आहे. असा अभंगही आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांचा गाथेमध्ये बघायला मिळतो की कानी कानी घालून या बोटे नादो तो पहावे ना एकाचा जाणावी नऊ दिवस. कानामध्ये बोट घालून आपला का आवाज जर शरीरातला आला नाही तर नऊ दिवसामध्ये आपला मृत्यू होईल, हे असं संकेत या ठिकाणी सांगितलेलं आहे.
म्हणजे हे ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे आणि गरुड पुराणात सुद्धा याचं वर्णन आहे.
हा, त्या गाथेमध्ये त्या अभंगामध्ये गरुड पुराणामध्येही असं वर्णन आलेलं आहे की भुवया पाहता न दिसे जाना आयुष्याची गणना सात दिवस. आपल्या भुवया आपल्या डोळ्याला दिसत नसतील तर आपली आयुष्याची गणना सात दिवसामध्ये आहे. नासाग्रेच्या अग्र न दिसता नयनी तरी त्याच दिनी म्हणा रामकृष्ण, असं एक सांगितलेलं आहे की डोळ्यांनी जर आपल्या नाकाचा शेंडा दिसत नसेल तर त्याच दिवशी आपण रामकृष्ण हरी म्हणावं, म्हणजे आपल्या मुखामध्ये भगवंताचं नाव यावं आणि मग आपला मृत्यू झाला तरी हरकत नाही. आणि शेवटच्या चरणामध्ये माऊली असं म्हणतात की ज्ञानदेव म्हणे हे साधूचे लक्षण अंतकाळी आपण पाहावे की, हे अंतकाळाचे लक्षण या अभंगाद्वारे आपण या ठिकाणी बघू शकतो. अशा पद्धतीने या पहिल्या अध्यायाचा आपण थोडक्यात आपण वर्णन या ठिकाणी बघितलं.
थोडक्यात वर्णन. तर मित्रांनो, आपल्याला आज रोशन महाराज यांनी पहिला अध्याय जो की पापी जीवांना मिळणाऱ्या यातना यावर सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नवीन अध्यायासोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.